महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
छत्रपती शिवाजी महाराजांचे हे भव्य असं स्मारक लवकरच लोकार्पण आपण करणार आहोत. या कामाची पूर्तता जवळजवळ 95% काम हे पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच आपण संपूर्ण सांगोल्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमान असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभा राहत आहे. त्या स्मारकासाठी ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सहकार्य केलं आहे त्या सर्वांना विनंती आहे की आपल्या या स्मारकाची जे नो ऑब्जेक्शन फाईल आहे ती कलेक्टर ऑफिसमध्ये आहे आणि तिथलं क्लेरिफिकेशन मिळाल्यानंतर लवकरात लवकर आपण हे स्मारक लोकार्पण करणार आहोत. आपण एवढे दिवस आम्हाला सहकार्य केलं आहे, आणखी थोडे दिवस सहकार्य करा आणि जसं आपल्याला क्लेरिफिकेशन मिळेल ताबडतोब आपण या स्मारकाचं लोकार्पण करणार आहोत. आणि त्याचबरोबर जे मालवण या ठिकाणी झालेली जी घटना आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की त्या ज्या स्मारकाचे भग्नावस्थेतले जे फोटो आहेत ते आपण कुठेही फेसबुक, व्हॉट्सअप, इतरत्र इंस्टाग्राम अजिबात कुणी शेअर करू नये आणि जर आपण शेअर केले तर तो आपण शिवद्रोह करता असंच मानलं जाईल आणि आपल्यावरही कायदेशीर कारवाई करा याची मागणी आम्हाला करावी लागेल. आपणा सर्वांना विनंती आहे, कुणीही भग्नावस्थेतले छत्रपतींचे असतील, स्मारकाचे असतील, फोटो शेअर करू नये आणि आपलं जे शिवप्रेम आहे ते कायम निरंतर जिवंत ठेवावं एवढी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.